I think या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रसिद्ध साड्या कोणत्या. या साड्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात पहिली साडी आहे बनारसी साडी. तर या बनारसी साडीविषयी थोडं जाणून घेऊया. बनारसमधली ही एक प्रसिद्ध साडी आहे. बारीक विणलेल्या आणि अतितलम रेशमापासून ही बनवली जाते. त्यावर जरीचं काम केलेलं असतं आणि या साडीला शक्यतो लग्न समारंभ आणि पूजा वगैरे अशा वेळेस खूप महत्त्व आहे. ही साडी वजनाने सुद्धा खूप जड असते. अस्सल बनारसी साडी ओळखण्यासाठी ती उलटी करून बघायची. जर उलट्या साईडने दोरे निघलेले असतील तर समजायचं ही साडी अस्सल बनारसी आहे आणि प्लेन आणि मऊ दिसत असेल तर ती ओरिजिनल बनारसी साडी नाही असं समजायचं. ही साडी शक्यतो 2000 रुपयापासून ते 7 ते 8 लाखापर्यंत सुद्धा मिळू शकते. या सर्व गोष्टींमुळे ही भारतातल्या प्रसिद्ध साड्यांमध्ये येते. चला तर मग यानंतरची दुसरी साडी आहे पैठणी साडी. पैठणी ही साड्यांची महाराणी म्हणून ओळखली जाते. पैठणीचा इतिहास खूप मोठा आहे. पैठणी 2000 वर्षांपासून मार्केटमध्ये आहे असं म्हणतात. सातवाहन राजाच्या काळात पैठणीच्या निर्मितीला सुरुवात झाली. पैठणी साडी वेगवेगळ्या रंगाचे चंदेरी आणि सोनेरी धागे वापरून बनवतात. अस्सल पैठणी तयार करण्यासाठी सोन्याची किंवा चांदीची जर वापरतात, त्यामुळे या साडीची किंमतसुद्धा तशी जास्तच असते. साडीच्या डिझाईन बनवण्यासाठी लागणारा वेळ लक्षात घेऊन आणि साडीची किंमतसुद्धा त्याप्रमाणे ठरवतात. तुम्हाला माहीत आहे का, होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या वेळेस जी विजेती होती तिला तब्बल 11 लाखाची पैठणी भेट म्हणून देण्यात आली होती. पैठणी साडीला पैठणी हे नाव कसं पडलं, तर पैठणी साडी ज्या ठिकाणी तयार होते ते गाव आहे महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण आणि पैठण येथे ही साडी बनवत असल्यामुळे या साडीला पैठणी असं नाव पडलेलं आहे. तर हा होता सगळा पैठणीचा इतिहास, तोही अगदी थोडक्यामध्ये. तर पैठणी साडीविषयी एवढंच म्हणता येईल की ही भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्यातसुद्धा साड्यांची महाराणी म्हणूनच ओळखली जाईल. या सर्व गोष्टी लक्षात घेऊनच या साडीला सुद्धा भारतातल्या प्रसिद्ध साड्यांमध्ये स्थान मिळालेलं आहे. यानंतरची भारतातील सर्वात प्रसिद्ध असणारी तिसरी साडी आहे कांजीवरम साडी. कांजीवरम साडीचा खूप मोठा इतिहास आहे. या साडीचे विणकर ऋषी मार्कंडांचे वंशज आहेत, जे स्वतः देवांसाठी कपडे विणत होते. कांजीवरम साडी तिच्या रॉयल आणि सुंदर कांजीवरम डिझाईनमुळे खूप लवकर लोकप्रिय झाली. ही साडी हातमागावर बनवतात. या साडीवर चंद्र, सूर्य, रथ, मोर, पोपट, राजहंस, सिंह, नाणी, आंबे, पाने, गोल किंवा चौकोनामध्ये जाईजुईच्या कळीची डिझाईन केलेली असते. या साडीचे वैशिष्ट्य म्हणजे याचा पदर आणि काठ वेगवेगळा विणतात. पूर्ण साडी तयार होण्यासाठी 15 दिवस ते 1 महिनासुद्धा लागू शकतो. साडीचा दर्जा आणि डिझाईन यावरून साडीची किंमत ठरते. 2000 रुपयापासून ही साडी मार्केटमध्ये आपल्याला भेटते, ते लाखो रुपयापर्यंत सुद्धा तयार होऊन भेटते. शक्यतो साडीचे वजन 2 किलो तरी असतेच.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला अगदी थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे, त्या म्हणजे भारतातील प्रसिद्ध असणाऱ्या 3 साड्यांविषयीची. तर तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला हवं. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. Bye bye.